नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी आता आहे उल्हास नदीवर आणि उल्हास नदीचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बदलापूरच्या उल्हास नदीची पाण्याची पातळी 6:30 वाजल्यापासून वाढायला थोडीशी सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय नदी जी आहे ती दुथडी भरून वाहतीये. आत्ताची 6:30 वाजण्याचे अपडेट्स असे आहेत की केंद्रीय जल आयोगानं जी पाण्याची पातळी मोजलेली आहे ती 12.4 अशी आहे. आणि आत्ता मी उल्हास नदीच्या आपल्या नव्या पुलावर आहे आणि आपल्या नव्या पुलावरती आपण बघू शकतोय नागरिक पावसाचा आणि नदीच्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर असे काही नागरिक आहेत जे पावसाचा पाण्याचा आनंद घेता घेता मका सुद्धा खातायत. पावसातलं सगळ्यात महत्त्वाचा जो खाद्यपदार्थ आहे जो आवडीनं खाल्ला जातो मका खाताना पण आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, पावसाचा आनंद घेताय?
हॅलो, नमस्कार. पावसाचा आनंद घ्यायला आलोय. पातळी कितपर्यंत आली ती बघायला आलोय आणि आम्ही इकडेच राहतो हेंद्रेपाड्यात जवळ. म्हणजे पाणी किती आलं ते म्हणजे लोक घाबरतात ना पाणी जास्त आलं की, म्हणून बघायला आलो.
बरोबर,
बोललो चला आनंद घेऊया, जाऊया नदीवर. हो,
कारण आपण तुम्ही जसं म्हणाला तुम्ही हेंद्रेपाड्यात राहता, हेंद्रेपाडा हा सखल भाग आहे, नेहमी पाणी
सकल भाग आहे, नेहमी पाणी भरतं आणि लोक ग्राउंडवाले जास्त घाबरतात तिकडे, कधी पाणी येईल कधी नाही. पण एवढ्या पाण्याने येणार नाही, पण काय काय सांगावं ना, म्हणून बोललो बघून येऊया काय पातळी झाली आहे काय, आणि आनंद घेऊया, तर आनंद घेऊया.
पण पावसाबरोबर मक्याचा सुद्धा आनंद.
<laughs> चला.
पावसासोबत अनेक असे हे आहेत नागरिक आहेत जे पावसासोबत मक्याचा सुद्धा आनंद घेतात. या ठिकाणी अनेक मुली, तरुण वर्ग, तरुणाई हे सगळेच जण अगदी पावसाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय अगदी कुटुंबासहित लहान मुलांसहित लोक पावसाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. काकू,
मला नाही बोलतात, यांना बोलायला पाहिजे ना.
तुम्ही बोला तरी, पण पाऊस
मला नाही बोलतात. मी पहिले वार अशी म्हणजे
ठीक आहे ना, पण पाणी बघायला आलात एका पावसात?
हा, मी पाणी बघायला आली, म्हणजे पहिलाच टाइम आहे माझं पाणी बघायला यायचं. पण ते मी नजर बदलू शकत नाही, तिकडे पाण्याकडे चक्कर येते मला, तरी पण मी आले आहे सर माझ्यासोबत आपलं न्यूसाई असते इथे.
अच्छा, नदीवर. अरे बापरे, कुठे राहता तुम्ही? म्हणजे इथेच राहता, बदलापुरातच राहता?
हां हां हां, इथेच न्यूसाई असते माझ्या, राहते मी. तिकडनं आलेले आहे आणि आमच्या बाजूवाले आलेले आहे एवढे.
अच्छा, म्हणजे तुम्ही शेजाऱ्यांसोबत पाणी बघण्यात.
हां हां, माझं नाव निर्मला आहे.
अच्छा, निर्मला.
बस हे बघायला आली जरा मग गंमत सगळे पाणी वगैरे.
निर्मला काकू या ठिकाणी आलेले आहेत, पाण्याची गंमत बघायला, नदीची गंमत बघायला आलेले आहेत. अनेक अशी लोकं आहेत जी पाण्याचा आनंद घेत आहेत पावसाचा आणि त्याचबरोबर उल्हास नदीवरच्या या नवीन पुलावरती वाहतूक वर्दळ नसल्यामुळे, गाड्या सुरू नसल्यामुळे अनेक लोकं जी आहेत ती या ठिकाणी पावसाचा आणि पाण्याचा आनंद घ्यायला आलेली आहेत. आपल्यासोबत अनेक लोकं आहेत.
तुम्ही पावसाचा आनंद घ्यायला आणि नदीचं पाणी बघायला आलात आहे का?
हो.
काय म्हणजे कसं वाटतं या ठिकाणी येऊन? संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी खूप गर्दी असते, लोक आनंद घेत असतात, काय सांगाल?
बरं, कसं आहे, आम्ही बघायला येतो इथे नदीच्या जवळ आमचं घर आहे की बघू पाणी किती आलेलं आहे त्याच्यासाठी.
कुठल्या चॅनलवर दाखवणार आहे?
आपले बदलापूर. आपले बदलापूर.
बोला दादा.
तुम्ही पण आलात आहे.
हो, आम्ही पाण्याकरता आलेलो. पाऊस पडतो आणि थोडी पुराची पण भीती असते, पण कमीत कमी पाणी किती आलेलं, कुठं आलं बघण्याकरता म्हणून लोक भरपूर लोक बघण्याकरता येतात.
बरोबर. तुम्ही कुठल्या भागात राहता?
आम्ही रमेशवाडीत राहतो.
रमेशवाडीत राहता, म्हणजे सखल आपलं भाग आहे जिथे पाणी नेहमीच भरतं आपलं.
सकल हा नेहमी नेहमी पाणी त्या जागेने येतं. इकडे पाऊस पडला मोठा कर्ज आला की पाणी येतं. 200 पाणी मोठं आलं होतं. आता मग जास्त पाऊस आला असेल, पाणी कुठं आलं बघण्याकरता आम्ही आलो. थोडी पाणी भीती पण असते लोकांना, बाकी लोकांना सावध करण्याकरता, सांगण्याकरता.
बरोबर आहे. मग आता पाण्याची जी पातळी बघताय त्यावरून काय वाटतंय?
नाही, अजून पाणी खाली आहे, कारण त्या साईडला पाऊस कमी आहे. कारण काल पाणी एवढंच होतं, आज पाणी तेवढंच आहे, पण जास्त पाणी नाही.
बरोबर. हा, बरोबर.
जास्ती मोठा पाऊस पडला रात्री तर पाणी भीती येण्याची शक्यता आहे. आणि बायचान्स ज्यावेळी भरती असते त्यावेळी पाणी थोडं थांबून राहतं. आता
ज्या वेळेला आपल्या भागात पाणी भरतं मग तेव्हा कशी स्थिती असते तुमच्या?
बरोबर सगळी पाणी भरले असतं, लोकांच्या अडचणी असतात, पिण्या पाण्याच्या अडचणी, टाक्या बुडल्या असतात, लाईट गेलेली असते, कुणाची येण्या जाण्यासमोर रिक्षा वाहतूक पूर्ण बंद झालेली असते, त्या लोकांना त्रास होतो थोडा.
बरोबर. बरोबर.
आणि हा नेहमीच त्रास आहे, प्रत्येक गोष्टी त्रास आहे. काही लोकांनी बिल्डिंग बांधल्यामुळं बरेच जे मोठे नाले होते ते नाले अडून झाले, त्यातून पाणी निचरा होत नाही व्यवस्थित, असं होतं.
बरोबर. बरोबर आहे. तुम्ही पण काका पाणी बघायला आलात आहे?
हा हो, आम्ही रोजच येतो इथे.
अच्छा.
आम्ही निवृत्त आहेत सर्व कर्मचारी.
अच्छा, सेवानिवृत्त आहोत.
आमचा ग्रुपच आहे इथे आहे, रोज बसतो आम्ही.
ओके.
आज कमी आलेत पाऊस असल्यामुळे आणि पाणी भरलेलं.
अच्छा अच्छा. तुम्ही कोणत्या भागात राहता काका?
मी रमेशवाडी. हां, प्रॉपर.
रमेशवाडीतच राहता. मग तुम्ही पाणी बघायला आलात आहे.
पाणी बघायला म्हणजे नदीवरती रोजच येतो आणि रोजच पाणी मिळतं, परंतु आज जास्त आहे पाणी त्या मानाने रोजच्यापेक्षा.
अच्छा.
पूरस्थिती बघण्याकरता.
पूरस्थिती परिस्थिती अजून तयार झालेली नाही, होणार.
सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त कुठे?
हो, सरकारी आहे, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं.
अरे वा, बृहन्मुंबई महानगरपालिकेत सेवा करून तुम्ही सेवानिवृत्त होऊन आता निवृत्तीचा आनंद घेताय.
मी हो, 12 वर्ष झाले निवृत्त हो झाले.
अच्छा, 12 वर्ष झालेली आहेत निवृत्त होऊन.
तर आम्ही सर्व हे पोलीस इन्स्पेक्टर होते, प्रत्येकजण वेगळ्या क्षेत्रातले आहेत.
अरे वा. म्हणजे बदलापुरात एक चांगले प्रतिष्ठित नागरिक राहतात आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपला वावर असतो.
बदलापूरमध्ये हां, चांगलं. आणि हा आनंद आपण बाहेर घेऊन घेण्यापेक्षा इथे घेतलेला बरा.
बरोबर आहे,
काय जवळच्या जवळ आपला एवढा आनंद सोडून बाहेर कशाला जायचं आपण.
एक अगदी बरोबर. आपलं नाव काका?
रमाकांत म्हात्रे.
काका आपलं नाव?
सदाशिव खोत.
सदाशिव खोत. तुमचं नाव?
घनश्याम हरिजन.
आपल्याबरोबर या नागरिकांनी संवाद साधलेला आहे नदीचा, उल्हास नदीच्या पाण्याचा, आणि त्याचबरोबर अनेक असे नागरिक आहेत जे सेवानिवृत्त झालेले, सेवानिवृत्त झाल्यानंतर रोजचं हे ठिकाण आहे त्यांचं गप्पा मारण्याचं, एकत्र भेटण्याचं, मित्रांबरोबर वेळ घालवण्याचं हे ठिकाण आहे आणि अगदीच रम्य असं ठिकाण आहे. कुठेतरी बाहेर जाऊन निसर्गाचा आनंद घेण्यापेक्षा बदलापूरला निसर्गानं एक सुंदर अशी देणगी दिलेली आहे उल्हास नदीच्या रूपानं. आणि या उल्हास नदीच्या या नव्या पुलावर जिथे अजूनही वाहतूक वर्दळ नाही आहे त्या ठिकाणी अनेक नागरिक या ठिकाणी येऊन संध्याकाळचा वेळ घालवत असतात, संध्याकाळची मजा लुटत असतात. पाण्याच्या आनंदासोबतच कुठेतरी एक सतर्कता बाळगण्यासाठी सुद्धा या ठिकाणी नागरिक आलेले आहेत की जेणेकरून Badlapur उल्हास नदीचं पाण्याची पातळी वाढली तर प्रत्येकाला माहिती आहे या भागात नदीच्या परिसरात जी जवळची सखल ठिकाणं आहेत, जसं रमेशवाडी झालं, हेंद्रेपाडा झालं आणि त्याचबरोबर बॅरेज रोड झालं, अंजली नगर हा जो संपूर्ण परिसर आहे, मानव पार्क, चर्च रोड हा जो परिसर आहे या ठिकाणी पाणी साठतं, पुराची परिस्थिती निर्माण होते आणि त्यावेळेला मोठमोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. आत्ताच काकांनी जसं सांगितलं की बदलापुरात मोठमोठे रहिवासी गृहसंकुलं उभी राहतात आणि या गृहसंकुलांमुळे कुठेतरी जे नैसर्गिक नाले आहेत किंवा नैसर्गिक गटारं जी आहे ती बंद होत चाललेली आहे, ती अरुंद होत चाललेली आहेत आणि त्यामुळे बदलापूरच्या उल्हास नदीला पाणी जास्त वाढतंय आणि त्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण होते. म्हणजे या सगळ्याच गोष्टीला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत. आपणच या सगळ्या जी निसर्गानं आपल्याला चांगल्या प्रकारची देणगी दिलेली आहे, मात्र निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण जी कामं करतोय त्यामुळे कुठेतरी निसर्ग आपल्यावर कोपला आहे असं म्हणता येईल या दृष्टिकोनातून. आणि बदलापूरची जी खरंच परिस्थिती आहे, जी पूरपरिस्थिती निर्माण होते ती कुठेतरी याच सगळ्या कारणांमुळे होते आणि ह्या सगळ्याला बांधकाम व्यावसायिकांसोबत प्रशासन देखील तितकंच जबाबदार आहे. मात्र आज आत्ताची वेळ जी आहे, आपण लेटेस्ट अपडेट जसं आम्ही तुम्हाला म्हटलं देतोय, बदलापूरच्या उल्हास नदीच्या पाण्याची पातळी वाढती आहे, कमी होते अशा प्रकारे आहे. आत्ता 6:30 वाजता जे अपडेट्स घेण्यात आलेले आहेत त्या अनुषंगानं बदलापूरच्या उल्हास नदीच्या पाण्याची पातळी ही 12.4 अशी झालेली आहे, जी 12.3 अशी झालेली होती. आणि आता बघताय तुम्ही जसा संध्याकाळची वेळ टळत चाललेली आहे तसतशी गर्दी देखील वाढत चाललेली आहे. सगळी आपली कामं आटोपून त्याच्यानंतर कामावरून सुटलेली लोकं आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला घेऊन, लहान मुलांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. अनेक लहान मुलं आहेत जी शाळा संपवून किंवा शाळा सुट्टी करून, शाळेची सुट्टी झाल्यानंतर उल्हास नदीच्या पुलावरती ह्या फिरण्याचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत आणि छान मजा घेत आहेत मुलं आणि त्यांना खूप आनंद होतोय. काही मुलं आहेत जी कॅमेऱ्यात येण्याचा देखील आनंद लुटतायत. आपले बदलापूरच्या प्रेक्षकांना आम्ही हेच सांगू इच्छितो की बदलापूरच्या उल्हास नदीची पाण्याची पातळी ही जरी वाढत असली तरीही आम्ही तुम्हाला जे काही अपडेट्स असतील पाण्याचे, पावसाचे, उल्हास नदीचे ते आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. मात्र घाबरून जाण्याचं काहीच कारण नाहीये, घाबरून जाण्या इतकं पाण्याची पातळी वाढलेली नाहीये. मात्र आम्ही रात्रीपर्यंत हाच पाऊस असा सुरू राहिला तर थोडेफार पाण्याची पातळी वाढू शकते. मात्र ते सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा आपले Badlapur. Mohini Jadhav, Badlapur.